नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे, Aarogyadoot news. आज पाचोरा शहरात एक असा कार्यक्रम पार पडला जिथे वय जरी वाढलं असेल तरी मन मात्र अजूनही तरुण आहे असा प्रत्यय देणारा हा कार्यक्रम होता. माऊली बहुउद्देशीय ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सन्मान सोहळा कार्यक्रमाची सुरुवात झाली ती पसायदान या भक्तिमय गीताने आणि शेवटी खरा तो एकच धर्म हे गीत म्हणताना क्षणभर सगळ्यांनाच शाळेच्या दिवसाची आठवण झाली आहे. हसत खेळत आनंदात मोकळ्या मनाने ज्येष्ठ नागरिकांनी अनुभवलेला हा क्षण खरंच अविस्मरणीय ठरला. भव्य सत्कार कार्यक्रमात करण्यात आला. पाचोरा नगरपालिकेचे नगराध्यक्ष सौ सुनीताताई किशोरप्पा पाटील, उपनगराध्यक्ष किशोर गुणवंतराव बारवकर, गटनेते सुमित दादा किशोर पाटील तसेच सौ दीपाली किशोर पाटील यांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. साडी, शाल, हार, पुष्पगुच्छ देऊन मनापासून केलेला हा सत्कार खरंच आदरचा आणि कृतज्ञतेचा होता. या कार्यक्रमात जे विशेष लक्षात राहिलं ते म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची शिस्तबद्ध आयोजन, त्यांचा संयम, संस्कार आणि आपुलकी. आज जवळपास 200 सभासदांचा हा परिवार स्वतःच्या कष्टाने उभा राहिला आहे. सुरुवातीला साध्या पद्धतीने कार्यक्रम घेत आज त्यांनी स्वतःच विरंगुळा केंद्र उभा केलं, हे खरंच कौतुकस्पद आहे. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांनी काही मूलभूत मागण्या मांडल्या. टॉयलेट, वीज, पाणी, डोमला जाळी व गेट आणि अर्ध्या ओपन स्पेशलला कंपाऊंड यावर नगर अध्यक्ष सुनीताताई पाटील यांनी ठाम शब्दात सांगितलं, कसलंही टेन्शन घेऊ नका, हे सगळं काम लवकरात लवकर पूर्ण करून देऊ. हा शब्द ऐकून ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद खरंच पाहण्यासारखा होता. या यशामागे अध्यक्ष आप्पासाहेब राजाराम नागो सोनार, सचिव के. एस. महाजन, उपाध्यक्ष युवराज भगवान महाजन, सहसचिव शांताराम चौधरी, खजिनदार नाना महाजन आणि सर्व कार्यकारिणीचे योगदान मोलाचे आहे. आजचा हा कार्यक्रम फक्त सत्काराचा नव्हता, तर तो ज्येष्ठ नागरिकांच्या आत्मसन्मानाचा उत्सव होता. हसत खेळत, गाणी म्हणत, छान जेवणाचा आस्वाद घेत सगळ्यांनी एक सुंदर दिवस अनुभवला. पाचोऱ्यासाठी हे ज्येष्ठ नागरिक खरंच संस्काराची शिदोरी आहेत. अशाच सकारात्मक प्रेरणादायी बातम्यांसाठी आरोग्यदूत न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.